घरी बसून जर टीव्हीवर बघताल, सोशल, ती लढाई राहिली नाहीये. तुम्ही स्वतः या लढ्यात मुंबईला साक्षीदार पाहिजे. काहीही करा, माझी जात हारू देऊ नका, हे तुमच्या पायाला हात लावून सांगतो. माझी जात जर हारली तर माझ्या समाजाच्या लेकराचं वाटोळं होईल. समाज मोठा आहे, किंमत नाही. समाजाला इतकी किंमत आहे, समाजाला कधी खाली मान घालायला लावू नका. मी मरणापर्यंत टेकलोय, उपाशी तापाशी राहतो, रक्त जाळतो, पण एक इंच सुद्धा मागे सरकत नाही. तुमच्या लेकरा बाळासाठी रात्रंदिवस झटतोय. विनंती आहे, विजयाच्या जवळ गेलोय आणि जवळ जात असताना घरात बसायचं नसतं. माझा समाज अंधारात लोटू नका. समाज दारिद्र्याच्या खाईत लोटता कामा नये. लेकरा बाळाचा शाप शिवा घ्यायचा अधिकार आपल्याला नाहीये. लेकरा बाळ आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. खूनगाठ प्रत्येकानं मला. फडणवीसांनी ठरवलंय, त्यांनी पण मांडलाय, मराठ्याला आरक्षण मिळू द्यायचं नाही. आणि आपण पण मांडलाय, मराठ्याला आरक्षणात मिळून देणार. जीव गेला तरी हरकत नाही, पण मागे सरकत नाही. या मनोज जरांगेनं माझा जीव तुमच्या पायावर ठेवलाय. मी जर इतकं तळमळे आणि तळतळीनं लढतोय, आजारी असताना सुद्धा रात्रंदिवस बैठका घेतोय, तुम्ही तर चालते बोलते, तुम्ही धडधाकट आहेत, तुम्ही माझ्या पुढे पळायला पाहिजे. तुमच्यात माझ्यात काही मतभेद असतील ती वेळ नाही येईल. तुमच्याकडून चूक झाली असेल, माझ्याकडून झाली असेल, ते काढायचे दिवस नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही जर नाराज होऊन घरात बसाल तर जात हारलेली दिसाल. त्यांचा हसू करू नका, त्यांचा हसू होईल. ते म्हणते मराठी एक आले नाही, घरात झोपले. आम्हीच मराठ्याला जिंकू देणारे छात्याबडी येईल. कोणाला बोलायला जागा ठेवू नका. इतक्या ताकदीने मुंबईकडे निघाल, इतक्या गाड्या लावा ना, देव तुम्हाला काय कमी नाही करणार.
तुमचं थोडं वाटलं जातीचं आयुष्यात कल्याण होईल. मिळेल ते वाहन करा, tractor, jeep, tempo, rickshaw, truck काय असेल ते. आणि ज्याच्याकडे काहीच नाही त्याने मोटरसायकल करा. मुंबई परत वाटा लावायला 29ला आम्ही बसलो की तुम्ही माघारी या. नोकरदार वर्गाला सुद्धा तेच आव्हान आहे, तुम्हाला यायचं नाही, तुमच्या गाड्या पाठवून द्या, पण घरी कोणी थांबू नका. मोटरसायकलवाल्याला विनंती आहे, गाड्या खूप मोटरसायकल निघणार, तुम्ही गाड्या दमाने चालवा. एकाही पोराचं नुकसान होता कामा नाही. नसता एकाही पोरांना मोटरसायकल घेऊन मुंबईला यायचं नाही. लेकराला दुखापत होता कामा नाही. तुम्ही मोटरसायकल घेताल आणि एकमेकात रेस खेळताल, आपल्या आपल्यात आपल्याला रेस खेळायची नाही. जात हारेल असं पाऊल उचलायचं नाहीये. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या पोराला सांगतो,
हो.
गाड्या दमाने हाणायच्या मोठ्याला सुद्धा. ही शेवटची बैठक याच्यासाठी आहे, आपल्याला प्रत्येकाला स्वयंसेवक बनायचंय.
हा.
कोणाची गाडी पंक्चर झाली, कोणाचं दुखायला लागलं, सगळे सेवा आपण करायची.
बरं बरं मग सगळं.
त्याला काय झालं तर बाजूला जायचं नाहीये,
हम्म?
एकमेकाला जागा मोकळी करून द्यायची. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या पोरांनी, तुम्ही अधिकृत जरी स्वयंसेवक नसाल तरी स्वयंसेवकापेक्षा जास्त काम तुम्ही स्वतः करायचं. नांदेड आणि हिंगोलीतून काहीतरी रात्री बातमी आली, 2,05,000 काहीतरी ते मोटरसायकल काढायले. तुम्हाला जर गाड्या दमाने हाणता येत असल्या तर घ्या, नसता मोटरसायकल जर तुम्ही पळवायला लागले, माझ्या समाजाच्या लेकराला इजा झालेली मला सहन होणार नाही. तुम्हाला जाहीर सांगतो, नाही येऊ नका. तुमच्या लेकराला आरक्षण मिळवून द्यायला, त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकायला मी खंबीर आहे. सरकारच काय, सरकारचा बाप बी आडवा होते, आरक्षणच घेणार आहे आणि ते पण ओबीसीतूनच घेणार, इकडून तिकडून नाही. आपला ठरलेला विषय आपण बदलत नाही. मला फक्त शांतता तुमच्याकडून पाहिजे. आयुष्य पणाला लावलंय. आजकाल लोक आयुष्य पणाला नाही लावत.
कशातून बी कमाई बघायचं काम करते. या पोरानं तुमच्यासाठी जीव सुद्धा तुमच्या पायावरती ठेवला, खोटं सांगत नाही. मला जर उद्या देवेंद्र फडणवीस म्हणले तुझ्या अंगाचं कातड काढून दे, आरक्षण देतो, एका क्षणात सगळं अंगाचं कातड काढून देईन जातीसाठी, पण माग हटणार नाही. मरायला भेट नाही. मरण तर कसं येतो, अपघात झाला तरी मरावं लागतं, अंगावर वीज पडली तरी मरावं लागतं, साप चावला तर मरावं लागतंय, अटॅक आला तरी मरावं लागतंय. जातीसाठी वीर मरण येणं माझ्यासारखा नशीबवान दुसरा कोणी नसल. मी मरायला नाही भेट फडणवीस, ते मला भेडाच्या भानगडीत नाही पडायचं. माझ्या नादी लागू नको बाबा. जे जे लागले त्याचा बाजारात उठवलाय मी. गोडी गुलाबी प्रेमानं जेवढा हाताळता येईल प्रश्न तेवढा हाताळा. आम्ही बाकी सगळं बघितलंय, त्यामुळे तुम्ही काय करणार आहेत तुमची तयारी बघून आम्ही बी ठरवू काय करायचं. पण माझ्या पोराला मुंबईत त्रास होता कामा नाही. पोरांना तुम्ही सुद्धा काळजी घ्या, तिला फोन लागणार नाही एकमेकाचे. आपल्या टीमा तयार राहू द्या, गोळ्या औषधं सोबत ठेवा, पावसाचं सगळं साहित्य सोबत असू द्या, छत्र्या, रेनकोट, तिथं काही रावठ्या तुम्हाला घेता आलं तर त्या सोबत ठेवा. झोपायला अडचण पावसात येऊ शकते, मुंबईत पाऊस असण्याची शक्यता आहे. आपल्या बॅटरी की आपल्याला काय काय वस्तू लागतात, पीठ मीठ हे सगळ्या वस्तू घ्या, पाण्याची व्यवस्था करा. आपल्या आपल्या गावाचे सगळे पाण्याचे टँकर मुंबईकडे घ्या, अँब्युलन्स सोबत राहू द्या, कोणावर अवलंबून राहायचं नाही. कुणी नाही केलं तर आपण उपाशी मरता कामा नये, हे लक्षात असू द्या. तुम्ही फक्त मुंबईत शांतता ठेवा, येताना आरक्षण तुम्हाला द्यायची जबाबदारी आपली. फक्त आणखी नाही 2-3 दिवस राहिले. ये असे वस्त्र लागलेत ना मला बी, ये मला काय सुचूनच देत नाही.
आता हे गाबाळ तिकडेच घेणार आहे का तुम्ही? हे टंग टंग हे सगळं मी बी तिथं आणखी व्यवस्था केल्यात बरं का. तिथं बाबा मोठमोठे बाबा आणलेत कीर्तनाला, रोज संध्याकाळी कीर्तन. शाहीर आणलेत, नामवंत शाहीर आहे. दुपारच्याला ती, सकाळच्याला संगीत भजन, जबरदस्त गायक आणले, वाजणारे बी आणले, डेंजर वादक, महाराष्ट्रात नावारूपाला आलेले. कोणाला जे आवडत ते ऐकायचं. कीर्तन आवडतं कीर्तन, भजन आवडतं भजन, शाहिरी पवाडा. आणि हे काहीच नाही आवडलं. आपण आपले डीजे घेतलेले ते चोंड्याच्या कोपऱ्यात धांगाडंग धांगाडंग तुमच्या एका बाजूला काय करता? दुसरा पर्यायच नाही आता काय त्याला. ज्या त्या वस्तू ज्यांनी त्यांनी संघ घेतलं, काही गोंधळी घ्या, त्यांचा लय झपका चालू होतो. हा, काहीच्या त्या हलक्या आहेत, मला याच्यातलं काहीच लागत नाही, कारण आम्ही एकदा लुंडकले की लुंडकले. उपोषणाला बसल्यावर तुम्ही काय काय करतात आम्हाला काय मिळालं.